जागृती हायस्कूलमध्ये ग्राहक जागरण मासानिमित्त मार्गदर्शन. जागृत ग्राहकच सुरक्षित समाजाचा पाया. विद्यार्थी दशेतच ग्राहक जागृती आवश्यक.
ग्राहक हा राजा असून त्याचे समाधान होणे हाच यशाचा खरा मंत्र आहे. व्यवहारात पारदर्शकता आणि विश्वास अत्यंत महत्त्वाचा असून जागृत ग्राहकच सुरक्षित समाजाचा पाया ठरतो, असे प्रतिपादन दत्ता देशपांडे यांनी केले. मुख्यमंत्री गतिमान प्रशासन संस्कार शिबिर अभियानांतर्गत ग्राहक जागरण मासाच्या निमित्ताने जागृती हायस्कूलमध्ये आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. जागृती हायस्कूल व गडहिंग्लज तालुक्यातील अखिल भारतीय ग्राहक पंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने बागी सभागृहात हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपमुख्याध्यापक BG कुंभार होते. स्वागत व प्रास्ताविक संपत सावंत यांनी केले. दत्ता देशपांडे पुढे म्हणाले, आजचा विद्यार्थी हा उद्याचा ग्राहक असल्याने विद्यार्थी दशेतच ग्राहक जागृतीचे धडे मिळणे काळाची गरज आहे. खरेदीपूर्वी वस्तूची योग्य माहिती घेणे, दर्जेदार वस्तूची निवड करणे तसेच फसवणूक झाल्यास संबंधित यंत्रणेकडे तक्रार दाखल करणे आवश्यक असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे तालुकाध्यक्ष संजय कुलकर्णी यांनी शिक्षणासोबतच व्यवहार ज्ञान, ग्राहक कायदे आणि तक्रार निवारण प्रक्रियेची माहिती आत्मसात केल्यास भविष्यात सक्षम, सजग आणि जबाबदार ग्राहक घडतील असे मत व्यक्त केले. यावेळी उपाध्यक्ष वामन बिलावर यांनीही मार्गदर्शन केले. अध्यक्षीय मनोगत BG कुंभार यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमास मुख्याध्यापक श्रीरंग तांबे, पर्यवेक्षक महंतेश दड्डी, माजी मुख्याध्यापक बाकले यांच्यासह शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोहर भोये यांनी केले, तर आभार SP Kolte यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.